नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. AMRUTA FASHION WORLDमध्ये मी अर्चना तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. तर इथे आज आपण जो व्हिडिओ बघणार आहोत तो व्हिडिओ आहे टाकाऊपासून टिकाऊ सुंदर असे पिलो. ब्लाऊज पीस शिवल्यानंतर ज्या ब्लाऊज पीसची जी कटिंग राहते त्या कटिंगपासून त्या चिंध्यापासून इथे मी पिलो बनवलेला आहे. तो मी कसा बनवलेला आहे याचाच व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि छान असा इथे छोटासा पिलो आपला बनवून तयार झालेला आहे. तर सुंदर असे क्रिएटिव्ह पिलो बनवण्यासाठी, छोटेसे पिलो बनवण्यासाठी इथे आपल्याला लागणार आहेत ब्लाऊज पीस. तर इथे मी दोन वेगळ्या रंगांचे ब्लाऊज पीस घेतलेले आहेत आणि त्यावर मोठ्या परातीच्या मदतीने गोलाकार आकार मी देऊन घेणार आहे आणि तो गोलाकार आकार कट करून घेणार आहे. आणि याच पद्धतीने दुसऱ्या ब्लाऊज पीसवर देखील परात ठेवून असा गोलाकार आकार मी कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे दोन वेगळ्या रंगांचे इथे गोलाकार भाग आपले कट करून झालेले आहेत आणि त्याला मशीनवर आता आपण शिलाई मारून घेणार आहोत. तर या दोन्ही गोलाकार कपड्याची सरळ बाजू वरच्या बाजूकडनं येईल अशा पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे शिलाई मारून झाल्यानंतर जो एक्स्ट्राचं कापड आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे जो गोलाकार भाग आपण बनवलेला आहे, तयार करून घेतलेला आहे, त्याला आपल्याला बॉर्डर बनवायची आहे. तर बॉर्डर बनवण्याकरता इथे आपल्याला 1.5 इंचाच्या पट्ट्या लागतील. तर त्या पट्ट्या मी अशा प्रकारे क्रॉसमध्ये कट करून घेणार आहे. तर अशा प्रकारे क्रॉसमध्ये आपल्या पट्ट्या कट करून झालेल्या आहेत आणि त्या आपल्याला एकमेकावर अशा पद्धतीने क्रॉसमध्ये ठेवायच्या आहेत आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
दोन्ही पट्ट्या एकमेकांना अटॅच करून झाल्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड आहे ते आपल्याला कट करून काढायचं आहे आणि त्याच्या दोन्ही टोकाकडनं आपल्याला अशा पद्धतीने शिलाई मारायची आहे. ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे त्या पद्धतीने दोन्ही बाजूकडनं आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे पट्टीला दोन्ही बाजूकडनं मी शिलाई मारून घेत आहे. तोपर्यंत असे छान छान युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी AMRUTA FASHION WORLD या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करून घ्या, म्हणजे जेव्हा कधी मी असे छान छान आणि युजफुल व्हिडिओ घेऊन येईन त्यावेळेस सर्वप्रथम तुम्हाला नोटिफिकेशनही मिळून जाईल. तर अशा प्रकारे इथे आपली दोन्ही बाजूकडनं पट्टीला शिलाई मारून झालेली आहे आणि त्यानंतर ही पट्टी आपल्याला जो गोलाकार भाग बनवलेला आहे त्याला अशा प्रकारे आपल्याला अटॅच करायची आहे. दोन्ही बाजूकडनं समान भाग झाला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला ती पट्टी लावायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे बोलता बोलता छान अशी आपली इथे पट्टी बॉर्डर अटॅच करून झालेली आहे आणि त्यानंतर त्या गोलाकार भागावर आपल्याला चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथे पट्टीच्या मदतीने बघा मी असा चौकोनी भाग बनवून तयार करून घेणार आहे. आणि त्यानंतर जो चौकोनी भाग आपण असा तयार करून घेतलेला आहे, आखून घेतलेला आहे, त्याला शिलाई मारून घ्यायची आहे. चारही बाजूकडनं आपल्याला त्याला शिलाई मारायची आहे. तर अशा प्रकारे चौकोनाला शिलाई मारून झालेली आहे आणि त्यानंतर हा अर्ध गोलाकार आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आणि जिथे आपण शिलाई मारलेली आहे तुम्हाला शिलाईचा भाग दिसत असेल त्यावरच अशा प्रकारे शिलाई मारायची आहे. ज्या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये शिलाईवर शिलाई मारत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला शिलाई मारून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूकडनं देखील मी शिलाई मारून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला तिन्ही बाजूकडनं शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक भाग हा ओपन ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कपड्याच्या ज्या कात्रण आहे ते भरायचं आहे. तुम्ही कात्रणाऐवजी कापूस देखील भरू शकता.
तर अशा प्रकारे तिन्ही बाजूकडनं माझी शिलाई मारून झालेली आहे आणि जो ब्लाऊज पीसमधले आपले जे कात्रण उरलेले असतात, जे चिंध्या उरलेल्या असतात त्या मी याच्यामध्ये भरून घेणार आहे. इथे मी बघा अशा प्रकारे जी कात्रण उरलेली आहे ती याच्यामध्ये भरून घेत आहे आणि भरल्यानंतर पुन्हा जो आपण ओपन भाग ठेवला होता त्याला देखील मी शिलाई मारून घेणार आहे. तर अशा प्रकारे कात्रण भरल्यानंतर पुन्हा जो ओपन भाग होता त्याला मी शिलाई मारून घेणार आहे आणि तुम्ही बघू शकता शिलाई मारून झाल्यानंतर किती छान आणि सुंदर असे इथे आपले पिलो बनून तयार आहे. तर अशा प्रकारे छान आणि सुंदर असे युनिक असे आपले इथे टाकाऊपासून टिकाऊ छोटेसे पिलो आपले बनून तयार आहेत. तर तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर असा रंग त्याचा दिसत आहे. त्यानंतर त्या पिलोला मी इथे मध्यभागी एक छोटंसं बटन देखील अटॅच करणार आहे. तर अशा प्रकारे बटन लावून झाल्यानंतर छान असे इथे सुंदर आपले छोटेसे पिलो बनून तयार आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा आणि तुम्हाला माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर तुमच्या फ्रेंड्स आणि रिलेटिव्समध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर असेच छान छान आणि युनिक युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी AMRUTA FASHION WORLD या चॅनलला सबस्क्राईब करा. तर फ्रेंड्स, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata bye, take care. Shri Swami Samarth. Have a nice day.